न्हावी या गावातील जे.टी. महाजन नर्सिंग कॉलेज प्रशिक्षण केंद्रात क्षयरोग दिवस हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध स्पर्धा देखील घेण्यात आल्या. या स्पर्धेत विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवला होता. येथे रांगोळी, पोस्टर प्रेझेंटेशन, निबंध स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या आणि यातील विजेत्यांना बक्षीस देखील वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम सोमवार दिनांक 24 march रोजी sakali 10 वाजता संपन्न झाला. न्हावी येथे जे.टी. महाजन नर्सिंग कॉलेजचे प्रशिक्षण केंद्र आहे. या प्रशिक्षण केंद्रामध्ये 24 march जागतिक क्षयरोग दिवस हा साजरा करण्यात आला. यावेळी कॉलेजच्या विद्यार्थिनींच्या सहभागातून रांगोळी स्पर्धा, पोस्टर प्रेझेंटेशन, निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेच्या व कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण पाटील हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नरेंद्र तायडे, प्राचार्य मीनाक्षी चौधरी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसह न्हावी गावातील आशा वर्कर यांची देखील उपस्थिती होती. तर या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थिनींना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देखील वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात क्षयरोग दिन साजरा करण्यात आला.
पोस्टर प्रेझेंटेशन स्पर्धा घेण्यात आली आणि आयोजित केली आणि या स्पर्धांमधील विजेत्यांना आपण बक्षिसाने गौरवान्वित करणार आहोत. क्षयरोग मुक्त अभियान यांसारखे अभियान खरं तर राबवलेच गेले पाहिजे, कारण लोकांमध्ये या आजाराविषयी जनजागृती झालीच पाहिजे. म्हणजे काही लक्षणे असल्यास न घाबरता लोकांनी ट्रीटमेंट, योग्य ती ट्रीटमेंट केली पाहिजे आणि ही आता काळाची गरज आहे. असे नवीन नवीन अभियान खरं तर आपल्या गावागावात, शहरा शहरात राबवले गेलेच पाहिजे. मी सरांना विनंती करते, सर तुमच्याशी थोडं बोलणार आहेत. मी सरांना विनंती करते, सर तुम्ही.
धन्यवाद. आमचा हे जे अभियान आहे या अंतर्गत आपण ज्या स्पर्धा घेतल्या त्याच्यासाठी अनुमती दिली म्हणून मी किरण पाटील सरांचे आणि प्रिन्सिपल मॅडमांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे कार्यक्रम घेण्याची परमिशन दिली. आणि तुम्हाला या ज्या स्पर्धा झाल्या याच्यामध्ये जो विषय देण्यात आला क्षयरोग, क्षयरोग म्हणजे काय, याची लक्षणं काय असतात, तपासणी काय असते आणि उपचार काय असतात. तर मी आता आपण ज्या 3 स्पर्धा घेतल्या तुमच्याकडे त्याच्यामधले जे पारितोषिक आहे, सर्वप्रथम मी आता बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकडे आपण वळू आणि त्याच्यानंतर मग क्षयरोगाची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर स्पर्धेप्रमाणे सांगा मॅडम.
ते होतात बाळ तिथं.